पुण्यात आतापर्यंत कोयता गँगची दहशत बघितली, पण आता या कोयता गँगनं ऑन ड्युटी असलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. पुण्याच्या वानवडी परिसरात ही घटना घडली आहे. भांडण सोडवायला गेलेल्या टोळक्यानंच रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला केलाय. हल्ला करणाऱ्या दोन जणांना, दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली.
तू बोलणार.
आहे, व्यवस्थित आहे. कुणीही काही काळजी करू नका.
कोणी येऊ नका ते मुंबईत.
राजा आला म्हणजे मी ठीक झालं.
<laughs> पशा वगैरे निघाले होते, अभिजित फोन करत होते.
नाही.
ओके. हॅलो, रत्नदीपकडे आलेलो आहे मी. ऑल बॅचमेट्स 106. काही प्रॉब्लेम नाही, काही काळजी करायचं कारण नाही, व्यवस्थित आहे, ओके आहे. स्टप. तू बोल.
आज रोजी वानवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ससाणे नगर या एरियामध्ये API Gaikwad patrolling करत असताना एक मध्येचे जे व्यक्ती आहे निहाल सिंग टाक म्हणून, त्यांनी त्यांच्याकडे असणाऱ्या कोयत्याच्या यांच्यावर वार करून तिकडून पळून गेलेले आहे. त्यांच्यामध्ये API गायकवाडना गंभीर जखम लागलेले डोक्यावर.
गृह खात्याचा ढिसाळ कारभारामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांचं मनोधैर्य कमी होण्याची कारणं म्हणजे आम्ही सत्ताधारी लोक आहोत. ह्याच्यामध्ये या सत्ताधारी लोकांनी हे गुन्हेगार लोकांच्या पाठीशी उभं राहून निवडणुकीत त्यांचा वापर करून आणि निवडणुकीसाठी वापर केल्यामुळे ह्या सत्ताधारी लोकांच्या मदतीने अनेक गुन्हेगार ह्या पद्धतीने वागणूक करतायत. आज पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांवर जर अशा पद्धतीने जर हल्ला होत असेल तर सर्वसामान्य माणूस भयभीत झाले होतोय, होणार झाल्याशिवाय राहणार नाही.
गुन्हेगारांच्या नियंत्रण जे आणण्याच्यासाठी कडकपणाने काम करणं आवश्यक होतं, ती पूर्णपणाने गृह खातं भोंगळपणा गृह खात्यात आलेला आहे आणि पोलीस अधिकाऱ्यांचा मोराल लो झालेला आहे. त्यामुळं अधिकारी कोणती कारवाई करायला धजावत नाही आणि आता गुन्हेगारच प्रबळ व्हायला लागलेले आहेत. याचा अनुभव आजच्या या घटनेत आला. महाराष्ट्र सरकारचं राज्याच्या प्रशासनाकडे आणि राज्याच्या पोलीस दलाच्या व्यवस्थेकडे लक्ष नाहीये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.